रामकृष्ण हरी, जय गजानन. माऊली, आपला सर्वप्रथम परिचय आणि शुभनाम सांगा.
आमचं नाव आहे महादेव संभाजी जगदाळे, गाव सावळेश्वर पैठण. आमच्याकडे गजानन महाराजाच्या जे पादुका आहेत त्या 2003 पासून येतात. आणि आम्ही आमच्या खुशीने आम्ही एवढ्या लांबून चालत येणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक आमच्या अंतकरणातून त्यांना एक उत्तम सोय म्हणून आम्ही आमच्याकडे त्यांची जेवणाची वगैरे व्यवस्था करतो आणि कुठल्याही अडचणीचं त्यांना महाराजांना विचारतो.
नाही, तुम्ही खूप व्यवस्था करता. तर गजानन महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या पादुका प्रत्यक्ष संत गजानन बाबांनी दिलेल्या पादुका आहेत. दिंडी काढायची म्हणजे पादुका तयार करून दिंडी काढली असं नाही, या प्रत्यक्ष गजानन बाबांनी दिलेल्या आहेत. पुंडलिक भक्ताला स्वप्नदृष्टांत देऊन स्वप्नामध्ये त्यांनी पादुका दिल्या आणि त्या पादुका भक्त जामशिंगाकडे पाठवल्या. तर अशा ह्या पादुका एक म्हणजे दोन जोड आहेत तिथे मुंडगावला, एक जामशिंगाला दिलेल्या आहेत आणि एक पुंडलिकाला दिलेल्या आहेत. तर जामशिंगाला दिलेल्या ज्या पादुका आहेत त्या पादुका मुंडगाव ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा निघतो. त्या दिंडी सोहळ्याला तुम्ही व्यवस्था करता. तर त्या पादुका तुमच्याकडे येत असताना, दर्शन घेत असताना तुमच्या मनात काय भाव होतो?
दर्शन घेत असताना आम्हाला एक आमच्या जीवनातला एक मोठा आनंद हा मला कुठेच दिसून आलेला नाही. मी देशसेवा केली, देशसेवा करत असताना सुद्धा मला एवढा आनंद ह्या आमच्या वारकरी संप्रदायामध्ये जेवढा आहे तेवढा मला कुठं दिसला नाही.
बरोबर आहे.
या कारणामुळे मी एक स्वतःच्या मनातून, अंतकरणातून त्यांच्यासाठी मी मदत करत करत 2003 पासून मदत करत आहे.
बरोबर आहे.
आणि यापुढे जोपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये पंढरपूरला जी दिंडी निघते गजानन महाराजाची आणि त्यांच्या पादुका आहेत, त्या पादुका आमच्याकडे आम्ही दरवर्षी आमच्या आग्रहाने आम्ही बोलवतो त्यांना आणि त्यांचा आम्ही मनातून आम्ही त्यांचा आशीर्वाद घेतो आणि त्यामुळे आमचं पूर्ण आमच्या आत्मास म्हणजे शरीरास कुठल्याही गोष्टीत आम्हाला काही कमी पडत नाही, काही कमी पडत नाही.
होत नाही,
आम्ही या कारणामुळे आम्ही
बरोबर आहे. तर अशा प्रकारे तुमच्या कारण हे सर्व करत असताना तुमचा स्वतःचा भाव आहेच, बापूचा भाव आहेच, पण त्याकरता सहचार्य सुद्धा तशी पाहिजे त्या विचाराची. मी संत गजानन महाराज पादुका पालखी सोहळा दिंडी प्रमुख गजानन महाराज हिरुळकर तुम्हाला पुन्हा पुन्हा शुभेच्छा देतो. रामकृष्ण हरी, जय हरी, जय गजानन.